संगीता लांडगे आहेत ना, त्यांनी काय केलं, मामा म्हणले मी तुम्हाला 500 रुपये देते, कोणाला तरी दान करा. मग आता कसं वाटतंय मला माहिती आहे का, आपण एक 4-5 वारकऱ्यांना 50-50 रुपये दिले तर भारी होईल ना. मग त्याच्यामुळं म्हणलं व्हिडिओ बी काढावं आणि त्यांना बी समजेल काय त्यांनी दान दिलं. एक नगरच्या ताईत त्यांनी दान दिलंय आपल्याला 500 रुपये, म्हणले माऊलींना द्या, म्हणजे चारा द्या, काही बी करा. मग त्यासाठी म्हणलं तुम्हाला 100 रुपये देतो. हो का? बस. रामकृष्ण हरी. तर काय नाही हो का ताई, तुम्हाला सांगतो, तुम्ही जी 500 रुपये मी दिले, आम्हाला दिलं ना मोबाईल पे सोडलेलं, ते काय केलं आता एका आजीला 100 रुपये दिले बरोबर, आणि हो का ही लहान लहान माऊली 3 आणि त्यांना 100 रुपये आपण दिलेलं इथं. हो का बाळा, हो का इकडे जाऊ रे बाळा, किती दिलं तुला पैसे?
नोटवर दाखव.
हो का, किती दिले, किती दिले?
100 म्हण, 100.
किती?
100.
100. हो का, 100 रुपये दिलं म्हणता येईल. आता ही तिघाची नावं सांगावं माऊली.
हे ना माऊली, ज्ञान.
मोठ्याचं नाव माऊली, मुलीचं नाव ज्ञानेश्वरी आणि हा ज्ञानेश.
अरे वा, काय रे ज्ञानेश्वर, सुट्टे देऊ का सगळ्यांना? होय का, सुट्टे देऊ का सगळ्यांना?
जामखेड माऊली.
जामखेड. बर, किती झाले वारे?
वाऱ्या माझे 3 वारे झाले.
3 वारे झाले.
हा.
अरे वा. आणि मग इकडं व्यवसाय किती वर्षापासून चालू?
नाही, आम्ही व्यवसाय नाही करत, भक्ती करतो फक्त.
असं आहे का? मग वारीत कसं काय माहोल कसा वाटतोय?
भारी वाटतं, कारण ते गावाकडं काम बिम करतो, घरी पैसे देतो, राहतो बितो, थोडं कटाळा येतो. आणि वारीकर आले का सगळे असं वाटतं गावाकडचे एक सगळे मित्र घेऊन आपण वारीला चाललो.
तरी किती धंदा होतो रोजचा?
रोजचा 400-500 हजार असं होतो.
माऊलीच्या वारीत काय कमी पडतं?
नाही, कमी का नाही पडत, उलट माऊली आम्हाला कमी नाही होऊ देत. कमी कुठं पडेल तिथं माऊली आमच्या मागे येतात.
रामकृष्ण हरी. प्रत्येक गंधाला रामकृष्ण हरी म्हणायचं.
राम.
गंध लावण्याची टॅक्टर सुद्धा लागते बरं का मित्रांनो, म्हणजे कसं आहे, सोपं नाही एवढं गंध लावायचं म्हणजे गंधावाली नाही. आणि सकाळी 6 वाजल्यामध्ये छायच्या संध्याकाळी 6 वाजता गंध लावू काय गंध लावू. वारकरी त्यालाच गंध जमणार, बाकीची काय नाही. आता आम्हाला लावा. गंधावाले गाव कुठलं म्हणला?
जामखेड.
जामखेड. अच्छा अच्छा अच्छा. भाऊ आहे का? अरे वा वा.
अजून एक आहे, तो तो पुढे करी बसला असेल, त्याचं नाव आणि अजून
मोठा आहे आमचा भाऊ.
मोठा आहे का?
हा.
तू शाळेत जातो का?
हा, मी 9वीला आहे.
नववीला आहे का? अरे वा.
असंच.
असंच.
3 वर्ष झाले मी पण येतोय.
होय का? अच्छा अच्छा. एक नंबर. चहा प्यायचा का चहा?
नाही नाही.
पिऊन.
सांगतो चहा.
लय चाय पिलं.
अरे वा.
म्हणून तब्येत नाही अशी व्हायला लागली आता चहा.
अच्छा, रामकृष्ण हरी.
नाही नाही, तुम्ही मुद्दे
असू दे. कुठ?
कोल्हापूर.
कोल्हापूरवरून आले, एकटेच आले काय?
हो.
जोडीला कोण नाही हो तुमच्या?
कोणी नाही बाबा.
आणि मग कसं आजी, तुम्हाला आता एकट्याला कसंही सांभाळायचं गटुड काय?
करावा काय करावा, हीच माऊली म्हणायचं.
हा,
झाला आता उद्याचा दिवस घरी जायचं.
तुम्हाला काय त्रास होतो?
होतंय बाबा, अंग पाणी दुखायला लागलंय.
पण तुम्ही एकटे वारी करता, किती किती वर्षापासून करता?
हो होतं बाबा, जोडी घ्यायला जोडीला होता, आता 4-5 वर्ष झालं गेलं.
राधे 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 जपुनी टाक सडा ग राधे, जपुनी टाक सडा वाकुनी टाक सडा ग राधे, जपुनी टाक सडा. कुरुळे केस वाऱ्याने हालते, कुरुळे केस वाऱ्याने हालते, राधे जपुनी टाक सडा ग राधे, वाकुनी टाक सडा, पुनी टाक सडा ग राधे, पुनी टाक सडा. राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे लये गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली
आता विश्वास मकेस देवे तेने भाग्यज्ञी तोषावे तोषो निगझटावे वसाय धावे. जे खलांची संकटी सांडो दया वचनी राहावो.
ज्ञानोबाराया
ज्ञानोबाराया माझा बोल ना.
बोल ना तू पुढं.
ना या माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
छान छान छान.
हात जोड, हात जोड.
रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. तुम्ही बघू शकता बरं का दोस्तांनो, बघा इथं रस्ता आहे आणि बघा इकडे पण रस्ता आहे, बरोबर. आणि ही मध्ये काय आहे तुम्ही बघताय. आणि बघा बाबाचा आश्रम कुठे या, कारण ही बॅनर लावला आहे सरकारने. ह्या बॅनरच्या जाग्यावर सरकारने जर ह्या बॅनरच्या जाग्यावर माऊलींना झोपण्याची जी सुविधा केली असती तर काय झालं असतं? हा, बरोबर आहे का नाही?